विहितगाव येथील अण्णा गणपती मंदिरातील चोरीचा गुन्हा उघड. चोरी करणारे दोन इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. दिनांक 24 सप्टेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली की साजिद खान व पप्पू फाजगे यांनी विहितगाव येथील अण्णा गणपती मंदिरातील दानपेटा फोडून चोरी केली असून सदर इसम विहितगाव वीटभट्टीजवळील दशक्रिया विधी शेड येथे सुट्टे पैसे नोटांमध्ये रूपांतरित करून घेण्यासाठी सोबत बाळगून अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने युनिट क्रमांक 2च्या पथकाने बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता साजिद हसन खान राहणार विहितगाव Nashik, फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फाजगे राहणार रोकडोबावाडी Nashik रोड हे मुद्देमालासह मिळून आल्याने त्यांना जागीच ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अण्णा गणपती येथील चोरीबाबत विचारपूस करता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली असून त्यावर उपनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एक गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण ४,३९८ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपितांस पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, स्वप्नील जुंद्रे, गुलाब सोनार अशांनी केली आहे. Bureau report, AB News, Nashik.